शिष बाबा काय नाही काय नाय वै मी म्हणे बसा काढीव कुठं जायचं बाबा वाडापाव देतो तुम्हाला बसा हा हा वडापाव आज कुठं दिवस उशीरलाय बाबा स्वतःहून वडापाव द्यायला लागलाय मसा गाडी टेबल शीट नको बाबा पोलीस धरती ती परत वाडा बेत कॅन्सल करशील कर ना करत नाही धरत पोलिस असे पाच पाच जण बसवून येईल मी गाडी अरे तुम्ही दोघा फक्त बसा बरोबर तिकडे जावा माझी गाडी घेऊ काय अरे तुझी गाडी कशाला बस बर चालते अरे अरे तू कुठं माग बाबा पोलीस धरती तू जाऊ दे काय ल चालवत नसतील तर माग बसू काय पाडणं कमी झालं मिसल्या बसाईना मला माझी गाडी घेतली असतीला का अरे कशाला गाडी घेऊ माग मागं बस बर बर बसतो जाऊ दे जाऊ जाऊ दे हा एक नंबर वाडा भाऊ बरती विसल्या आज कस काय एवढा आमच्यावर मेहरबान झालास झाला काय विषय अरे मी आयफोन घेतला का नाही त्याबद्दल तुम्ही पार्टी मागत होता बघा तीच ही पार्टी अरे तुला जेवण मागत होतपावर मागत खावा गोष्ट केलाय सोचनी पडे सोचनी पडेगी पडे चला पाचगुए पाच गुई, गुई श्यामदेव बाबाच्या गोळ्या घ्या आसिडिटिक गॅस अपचन खोकला यावर गोया गया दादा गोया खाताय का नाही नाही जाओ जाओ अहो गुळे खाऊ तर बघा खाल्ल्याला सगळं दोन मिनिटात बसत या काय दोन मिनिटात बसते या होय मामा अजून पाच वडापाव हो। देव हे बुरट्या तुझ्या माने एवढं वडापाव खाल्ले का बुरट्या वडापावच पाठी देतीस काय आता गमत बघ नुसती जेवणा बिल करणार आहे तुझं ठीक आहे खाऊन खाऊन घ्या खाऊन खाऊन घेऊ का चावून चावून घेऊ चावून चावून घ्या मामा खात का का ए गुळी माझी स्त्री नको मला पाच गुळी बाबा आवड टेस्टिंगला फुकट आहे हा फुकट आहे बर कस वाटतंय आहे मग जरा जरा गुडगुडत गुड, आहे आयला असं गुडगुडाय नाही पाहिजे माझ्या गुडगुडा गुड, लागला गुड, पोटात अरे चा थोडा गोटा झाला पाचशे गुळी द्यायची तर तुम्हाला जुलाब व्हायचे गुहेब बंद व्हायचे गुहेब थांब अबा आता जेवण आलोय छान भात खाऊन आलोय आबा आहे का बर हाय हाय कोण ग पोरी तू मी पोरगी नाही पक्की आई पुण्याला असतो अरे टाळ्या पक्या तू आशवी मग एवढं दाण कॅस कशाला वाढवले तिथे बायकांच्या घर आहो ती केस ती त्यामुळे ऑनलाईन तेल मागवलेलं ती तेल लावल्यापासून ना नाही केस एवढी वाढते कालच टक्कल करून आलतो बघा तवर आज एवढी वाढली आईला बारे की तू एक काम कर केस के एक जा वाशे रुपयाला पाऊस राहायत हा मग तीच करतो त्याच्यावर एवढं घर बांधले मी अड जोरात बाजार भावाला नुसती केस बांधय होय बर पुण्यात आम्ही काय करतोस मसाजचा कोर्स झालाय माझा जो पाहितंय मसाज करतो तुमचा बर बर मसाजच कर चांगला थबा पालतूचा पहिले डेअरीव नग पालतू झोपलं म्हणजे डेअरी असं अथरा बोलले मी भोळी चक्कर फिरन घर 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 आ, हा साहेब हा बोला की पार्सल आलं तुमचं कुठं त्याचं तिथं पांढरी स्कूटी निसते बघा त्या स्कूटी जवळ पार्सल ठेवा जावा आव इथं स्कूटी जवळ तर कोण नाही हवं ठेवा का पाणी तुम्हाला पैसे पाठवले की नाही म्हटलं ठेवून जावा का पाणी बरं बरं ठेवतो हे सब गोलमाल है ए कोणार तो बाटली नेतोय ठेव तिथं आओ दादा मीच पार्सल मागविलेली बाटली बार बार <laughs> विसल्या बरं झालं वाटलं म्हणून बाटली पार्सल मागवलीस होय नाहीतर आपलं धुवायचं वांद झाला असतं तसा काय प्रॉब्लेम आला नसता म्हणा पाऊस सुरू झाला होताच पावसात डोंगांवर करून झोपला असतो का नाही दोन गेला असते चला <laughs> <laughs> बाई बाई ग दमला जू घागर घेऊन हा आमचा नवरा काय करतोय इथं कोण ही टवळी बक्तीच इलय दावकी काय झालं होय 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 जरा हो, कर। काय करू तू मग कोण वाटलं नाही बायकांकडनं मालिश करून घ्या बाय कबड मी थायलंड ला जाऊन मालिश केलेली कळलं का काय काय म्हणते मी कोण आहे बाय बाय बुटाय बाय काय झालं या टवळीच्या डोक्यात काठी घातली मी एका काटीची जाडवी केली

आईला अजून पोटात दुखतोय विषल्या बुरट्या तुला का पणवत कुठल्या मूर्तावर वडापाव खाय घेऊन गेलो तस काय माहित अरे बुरट्याला मी तुम्हाला सांगली जुलाबावरची गोळी खायला पुरश्या पुढे थांबा कुठं आधीच ती काय तुम्हाला कुठे घेवानी थांब थांब कुठं पाहून निघालायचा बाबा पळून नाही निघालेलं आमच्या आईने बोलिली तिकीट निघाली माकडा सीट कुठं निघालायचा पावते बडा पेशंट आजार आहे ती हॉस्पिटल मध्ये सिरियस आहे ती रडू नको कोण आहे पेशंट आजोबा अरे ने पेशंट कोण आहे बाबा माझा आजोबा आहे ती कि काका आहे ती आणि त्याचं काय म्हणणार याच मावशी येते मावसा येते मावसा माकडा न मला काय निवडायचं हे दोन हजार रुपये काढा उतरतो दोन हजार करा चुकीला माफी नाही दोन हजार रुपये काढ बर बर भावाने माझ्याकडे एकच हजार रुपये तुम्ही पाचशे पाचशे द्या ही कुठे गेली ती अरे ते बघ तिकडं पाय ती दोघ कतारा न दाखव तुम्हाला परत साहेब एक हजार रुपये एक हजार रुपये जर काय नाही उद्या पोलीस स्टेशनला या दोन हजार रुपये देऊन गाडी घेऊन जा बाजूला होय होय गाडी गाडी अब साहेब साहेब एक एक हजार रुपये घे बाजूला मी चालू करू देतो की उठा उठा सर बाजूला तू दखलत घेऊन जातो मी पण टक्कल तू डक ढकवतो डकवतो हा चल तू आयला आए। <laughs> हिलं काय झालं आता पुढं का जायला झाल्या काय एवढं लागलं नाही मुका माराय तोड़ा, आराम करा म्हणजे बरं वाटेल बर बर एक झोपाचं इंजेक्शन देतो, म्हणजे घरी गेल्यावर चांगली झोप लागेल चालतं चालतो द्या द्या बरं बर दोन मिनटं थांबा आलोच आता कुठं गेलं डॉक्टर बहुतेक वाईट फुलं बोलू असेल आईला फुकटचा दोन हजार रुपयाला फटका बसला आता पोलिसांनी नेली गाडी <laughs> विशले बाबा किती लक्ष लागला बुरट्यानं मला तिथे सोडून आलोय तुमच्या तर अरे याला अजून आठवण झाले आता काय करायचं डॉक्टर तर म्हटलं ला व्हायचं लागले बघूया इंजेक्शन दिलं काय फरक पडतोय का बर बर आहो रोड नका रोड नका काय नाही होईल काय नाही होईल अरे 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 चुकलं चुकलं तुम्ही काय टेंशन घेऊ नका जो बस तर इंजेक्शन दिलंय बरोबर देऊ काय शेक आहे तू जात्र आता डॉक्टर थांब <laughs> सॉरी सॉरी थांब थांब डॉक्टर तू जात्र आता थांब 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 <laughs> आता गोव्या झोपच इंजेक्शन <laughs>

दादू काय झालं अर बाहेर डेड बॉडी आहे बाई कसा आला काय माहिती मी बघितलं तर मरून पडलेलं आई पोलीस गाडीचा आवाज पोलीस इकडे आलं तर आपल्यावर नाव येईल आता काहीतरी केलं पाहिजे पोत्यात घालून वड्यात देऊन टाकूया मी पोत आणतो आ आलुक

हा हे कस पोट देऊन वड्याला टाकायला आलेली थांबा शूटिंगच करतो यांकड बघ टाके आईला काय टाकलं असं लिनी पोहत ना जाऊन बघूनच येतो आईला काय टाकलंच नाही वाटत झालं व्हिडिओ केला म्हणजे पोलिसांनी दाखवायला बरं होईल आता एक काम करतो त्याचा फोटो मारून घेतो त्यानं मला पोलिसांनी सोडला सॉरी सॉरी भाऊ सॉरी परत असं नाही माझ्याकडे आई गे जा तुम्ही त्याचा आई गे हा अरे वय बी आपण डिरिया बाल तिथं ठेवलं की अरे हो चल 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 लवकर चल, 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 चल।, चल। ए वय ब्या थांब काय पांडा भाऊ तुम्हाला एक ताजी बातमी सांगतो पण कोणाला सांगू नका नाही सांगित सांगा की ढिरिया बा मेला हे बघ फोटो काय अव मग असतो आम्ही ढिरियाबाचा खून झाला आम्ही काय केलेलं नाही दोघांनीच मिळून केलंय आणि ती दोघं कोण आहे ती मला चांगलंच माहिती आहे जातो कोय बी आता आपलं काय करत नाही कोय आता मी आपण तू मारलं म्हणून रडत नाही बाबा अरे मगाशी डिरेबा पडला म्हणून आम्ही त्याला घेऊन निघालो होतो तेवढ्यात तो तु आलास म्हणून आम्ही डिरे आबाला माझ्या टाकून पळून गेलो मग <laughs> ती आता पांडव आहे का नाही ते सांगत होतो डिरे आबाचा खून झालाय मग आमच्यावर नावील बाबा नू तुम्हाला कसं माहित फोटो दाखवला अरे ते फोटो कॉम्प्युटर एडिट बिडिट केला असेल जाऊन बघायची आहे का ते बरोबर माधू बरं झाला आपण डेर्याबाची विली वाट लावली आपल्या अंगल आला असतो सगळं माधव डेर्याबाला बघितलेच करचा खून झाला असं आम्हाला कळले काय पट काय नाही काय नाही गंमत करता <laughs> आईच्या गावात आपण आम्हाला वाड्यात टाकलं बघितलं वाटतं आता अरे सॉडे भाऊ माझ्या काय लक्षात आलं नाही बोलून गेलं बोलून गेलं बरोबर डी का बरोबर चालतं चल असं काय घाण करू नको अरे देवा अजून कशी आली नाही ती पोर येस घेऊन काकी काकी आबा कुठं आहे ती कुठे आहे ती लगेला जातो म्हणून गेलो ती म्हटलं घरला आले ती का बघा अरे देवा कुठे आहे ती बघा का कुठे मी सुद्धून पडलो ती तुमच्या जबाबदारीवर सोडलं होतं तेच नाही जावा लवकर हुडका जावा आणतो आणतो काय काळजी करू नका मी नव्हतं ही दोघ जावा लवकर दादू आपण डिरे आबाला टाकून आलोय खरं पण मला खाली बेवाटा का लागले काय भिवू नकोस आपण कुठं काय केलंय काय माधू काय नाही मी एक गंमत दाखवू दा का तुम्हाला कसली गंमत तुम्हाला तुमच्या दोघांचा पिक्चर दाखवतो हे बघा तुमचा व्हिडिओ कचरा टाकाय घेतो शूटिंग केलंच मी ढेरे आबाला मारून त्याला पोत्यात घातलं सा आणि वड्याला नेऊन टाकलंय सा आता मी हा व्हिडिओ पोलिसांनी दाखवणार आहे पांडू मामा अरे आम्ही नाही मारला आबाला इथं पडलेला ती फक्त उचलून टाकले आम्ही बर बर प्लीज यातलं काय कुणाला बर नाही सांगत पण तुम्ही एक काम करा मला एक लाख द्या एक काय दहा देतो तो हा अरे अरे माझी अरे नाय का लात नाही म्हटलं मी मला एक लाख रुपये द्या त्या बदल्या नाही तर आता येऊ मी पोलिसांनी व्हिडिओ दाखवतो बरोबर देतो देतो तो हा पांडा हे लाख कुणाला सांगू नका तेवढे अजिबात नाही प्लीज काय आता जेवणालू कमळे मला ठेवला अगं भाजी कसा इतिहास मिला नीतकारच कर करता हा आणि कुठं कुठं आलो मी हॉ जा जा तुबड्यात कसं काय आलो नाही छान जा कुंबडे कुठे घे पांडाला आपलं एक लाख रुपये गेलं फुकटचं जाऊ <ंतुंग> दे पण त्या आबाच्या खुनात नंतर सुटलो आपण फुकणीचा आबा एक लाखाचं नुकसान करून गेले पण कुणी मारला असेल रा आबाला विधावात आईबीड आले डबीला कुठं जाय तिकड जातो येस जमलं एक लाखची जुळणी झाली दादो आणि माधुकंड एक लाख रुपये घेतलं येस

भावा डिरेबा मेल त्यात आपला काय संबंध नाही त्याच्या घरात या बैकून जाऊन सांगितलं पाहिजे नाही पोलीस चौकशी करायला आपल्याला आपले आपल्याला तुमच्या दोघांचं माझा काय संबंध नाही टेबल सेट घेऊन गेलेला काय झालं झालं काय काय त्यामुळे पोलिसांनी अडवलं परत आमच्या मागे काठी घेऊन लागलास मग डिरेबाला आम्ही तिथंच टाकून पळून गेलो तुझ्यामुळे मुळे झालं ही सगळी लढत तू आमच्यावर तू काय भैया माझा नवरा कुठं गेला असेल काय माहिती काकी काकी का नाही तुम्हाला काहीतरी सांगायचंय काय आबा नाहीत राहिले या जगात खून झाला त्यांचं अरे देवा कुणी केलं तुमचा म्हणून तुम शिवला तुमचा तुम्ही <laughs> काकी नाही आम्ही आबाने एका जागेवर ठेवून घेणार परत मागवून बघितलं तर आबा नव्हतं तिथं पोलिस आहे तुमच काकी पाया पडतो तुमच्या प्लीज असं करू नका आम्ही निर्दोष आहे पण आमच्या चुकीमुळे जी झाले त्याबद्दल आम्ही तुम्हाला पाच लाख रुपये देतो पण पोलिसांच सांगू नका आम्ही काय नाही केली आलं जे कोणी केलाय का। दोन तो काव फक्त आमचं नाव सांगू नका पाच लाख रुपये देतो आम्ही तुम्हाला माझं माझं एक लाख बर ठीक आहे हे चला पैसे घेऊन या काकी येतो पैसे घेऊन चला भूत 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 आईला सगळी मला भूत कमति मिलो का काही बहुतेक मेल <oppose clicking Yoda> <ếu> <skrisa> मी मेलूया हातार पर घाली होतो वेगळ्या पद्धतीचं बोत आहे <laughs> वाटत मी देवा पाच लाख रुपये घेऊन काय करू मी माझ मेलेलं

का तो ती तो गेला? ती काय काय जाऊ द्या अहो तुम्ही मेलायसा मला मेलाय असं समजून ती घाबरली ती आणि मला लाख रुपये देतो म्हणली ती खरंच काय चला त्याच्याकडे पैसे चालू जरा तुमचं टाळकं चालवा की तुम्ही जिवंतही कळल्यावरती पैसे देतील का बरोबर मग तुम्ही गपचुप गाव सोडून निघून जावा तुमच्या कोकणातल्या मावशीकडे मी पैसे घेऊन मागणे येते ही लवकर निघून हा झालं पाच लाख भावानू लाख रुपये दिले ते मी माझा यात काय संबंध नसताना ना आता तुमचं तुम्ही जावा आणि माझ्या बायकोला पैसे द्या मी काय आता येत नाही बाबा तिकडे बरोबर चालतो देतो जा चल बाउल इष्टी आहे का वाटता इष्टी आता तासभर ते बर बर ही जरा काकी पैसे झालं ही? <laughs> तुम्ही मला सोडून गेला त्या <laughs> आ? आ जा, जा त्या <laughs> बदलत ही मला पैसे देते ती घेऊ वाटत भाईबाई बाई पाच लाख रुपये झालं कमले आहू कशाला कोणतरी मला लाख लागले झालं

नमस्कार मित्रांनो मी विशाल ठोंबरे नमस्कार मित्रांनो मी वैभव ठोंबरे मित्रांनो हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करून सांगा व्हिडिओ कसा वाटला ते आणि तुमच्या मित्रांसोबत आणि फॅमिली सोबत व्हॉट्सअप आणि फेसबुक वरती शेअर करा व्हिडिओला कमेंट करायला विसरू नका